तुळशी विवाह हा एक हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे, जो दिवाळीनंतर साजरा केला जातो. या दिवशी तुळशी विवाहाचा रोपाचा विवाह भगवान विष्णूचा अवतार असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीशी किंवा शाळीग्रामाशी लावला जातो. हा सोहळा म्हणजे चातुर्मासाची समाप्ती आणि सर्व शुभ कार्याची, विशेषतः लग्नाच्या हंगामाची सुरुवात मानली जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार जलंधर नावाचा एक महापराक्रमी राक्षस होता, ज्याची पत्नी वृंदा ही अत्यंत पतिव्रता होती. तिच्या पतिव्रत्यामुळे जलंधराला हरविणे अशक्य होते. भगवान विष्णूंनी जलंधराचे रूप घेऊन वृंदाचे प पतिव्रत्य भंग केले, ज्यामुळे जलंधराचा मृत्यू झाला. तेव्हा वृंदाला हे सत्य समजले, तेव्हा तिने विष्णूंना शाप दिला आणि नंतर स्वतःला जाळून घेतले. तिच्या अस्थिमधून तुळशीचे रोप उगवले. विष्णूंनी वृंदाच्या पतिव्रतेमुळे संतुष्ट होऊन तिला वर दिला की तुळशीची पूजा केली जाईल आणि तिचा विवाह माझ्याशी लावला जाईल. तेव्हापासून ही तुळशी विवाहाची परंपरा सुरू झाली. तुळशी विवाह हा केवळ एक धार्मिक विधी नसून भारतीय संस्कृतीतील निसर्गाप्रती असलेल्या आदराचे आणि तुळशीच्या औषधी गुणधर्माचे प्रतीक आहे. हा सण घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. तसेच विवाहित महिलांना अखंड सौभाग्य लाभते असे मानले जाते. या पवित्र सणाद्वारे वनस्पतीचे महत्त्व आणि त्यांचे आपल्या जीवनातील स्थान अधोरेखित होते. हीच परंपरा कायम ठेवून मारेगावात तुळशी विवाह मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजीत व वाजागाजात श्रीकृष्णाची वरात वधूमंडपी आणल्या गेली आणि पूर्ण विधिविधानाने हा विवाह लावण्यात आला. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
गणपत विठ्ठल राऊत माझं नाव आहे आणि ही परंपरा आमच्या मारेगाव शहरात पाच वर्षापासून चालू आहे आणि राधाकृष्ण भगवंताची जी आराधना आहे ही एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत ही विवाह सादर केला जातो आणि त्याचा सर्व लोक मिळून एकत्र येऊन हा तुळशी विवाह संपन्न करतात. आणि आणि या एकादशीपासून या तुळशी विवाहाचा मुहूर्त हा या पाच दिवसामध्ये तुळशी विवाह संपूर्ण केला जातो. तुळशी विवाह पार पडल्यानंतर सर्व सर्व मुलं मुली शोधासाठी आणि आपल्या विवाहाच्या तयारीसाठी सर्वजण आपापल्या कामी लागतात आणि विवाहाला सुरुवात होते सगळ्याची.
मंगल शुभ मंगल सावधान.
अंतर पटाते धरा दृष्टा उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुरिया सदा मंगल शुभमंगल.